नमस्कार मित्रांनो, maharashtra shasan nirnay या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभागातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा GR म्हणजे शासन निर्णय आज आला आहे. नेमकी शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. महिला व बाल विकास आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व एकात्मिक बाल विकास सेवा योजना, नवी मुंबई यांच्या अधिपत्याखालील उपआयुक्त या गट अ संवर्गातील अधिकाऱ्यांची दिनांक 1/1/2023 रोजीच्या अंतिम सेवा ज्येष्ठता यादी प्रसिद्ध करण्याबाबतचा हा शासन निर्णय आलेला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जो काही GR शासन निर्णय आहे हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 15 फेब्रुवारी 2024 म्हणजे की आत्ताचा नवीन शासन निर्णय आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण शासन परिपत्रक समजून घेऊयात. शासन परिपत्रक महाराष्ट्र नागरी सेवा सेवा ज्येष्ठता नियम 1982 व सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 21/6/2021च्या शासन अधिसूचनेनुसार प्रत्येक वर्षी दिनांक 1 जानेवारी हा आधारभूत दिनांक मानून सेवा ज्येष्ठता यादी प्रसिद्ध करणे आवश्यक आहे. शासन परिपत्रक क्रमांक मबाआ 2023/ प्रत क्रमांक 25/का 7 दिनांक 3/1/2024नुसार महिला व बालविकास आयुक्तालयाअंतर्गत कक्षाकडील उपआयुक्त गट अ या संवर्गातील दिनांक 1/1/2023ची तात्पुरती सेवा ज्येष्ठता यादी निर्गमित करण्यात आलेली आहे. सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी सेवा ज्येष्ठता यादीचे अवलोकन करून या सेवा ज्येष्ठता यादीत काही आक्षेप, त्रुटी अथवा सुधारणा असल्यास याबाबत त्यांनी आपले सविस्तर निवेदन योग्य त्या कागदपत्रासहित शासनाकडे 15 दिवसाच्या आत लेखी सादर करावे. अशा प्रकारे शासन प्राप्त झालेल्या निवेदनानुसार गुणानुक्रमे विचार करून योग्य तो निर्णय घेण्यात येईल व त्यानंतर सेवा ज्येष्ठता यादी अंतिम स्वरूपात प्रसिद्ध करण्यात येईल. 15 दिवसांच्या आत कोणतेही निवेदन प्राप्त न झाल्यास या सेवाज्येष्ठता यादीच्या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना आपले कोणतेही म्हणणे मांडावयाचे नाही असे गृहीत धरून सदर सेवा ज्येष्ठता सूची अंतिम स्वरूपात प्रसिद्ध करण्यात येईल असे कळविण्यात आलेले होते. तर त्या अनुषंगाने संबंधित अधिकाऱ्यांचे कोणतेही आक्षेप प्राप्त झालेले नसल्याने उपआयुक्त संवर्गातील अंतिम सेवा ज्येष्ठता यादी या शासन परिपत्रकाद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की यापूर्वी जी काही सेवा ज्येष्ठता यादी ही प्रसिद्ध करण्यात आलेली होती त्यासाठी 15 दिवसाचा हा कालावधी दिलेला होता आक्षेप, त्रुटी किंवा सुधारणेसाठी. त्याबद्दलचा एकही आक्षेप अथवा अर्ज हा आलेला नाही. त्या अनुषंगाने अंतिम ज्येष्ठता सूची ही या शासन परिपत्रकानुसार ही निर्गमित करण्यात आलेली आहे. चला तर याबद्दलची आणखी माहिती आपण समजून घेऊयात.
सदरचे शासन परिपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्याबद्दलचा संकेतांक जो काही आहे तो म्हणजे की 202402121056055930 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर काही शासन परिपत्रक डाउनलोड हे करायचे असेल तर तुम्ही आपल्या महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही हा जो काही GR आहे, शासन परिपत्रक आहे, हे डाउनलोड हे करू शकता. आणि जरी जमले नाही तुम्हाला डाउनलोड करायला तरी काही हरकत नाही. आपण आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये telegram चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही हा जो काही व्हिडिओ याबद्दलची जी काही PDF आहे ती डाउनलोड ही करू शकता. चला तर समोर मी तुम्हाला जी काही ही यादी आहे सेवा ज्येष्ठता सूचीची ती समोरही दिली आहे, ती तुम्ही व्हिडिओ हा पॉज करून त्याबद्दलचा स्क्रीनशॉट हा घेऊ शकता, कारण की मी संपूर्ण ही वाचून तुम्हाला दाखवणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा स्टॉप करून तुम्ही याबद्दलचा जो काही स्क्रीनशॉट आहे तो घेऊन ती यादी पाहू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, GR आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन GR ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.